मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या अमरावती दौऱ्यात आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं काम केलं आहे. यातच नागपुरातून मनसे नेते तुषार गिरी यांना उमेदवारी देण्याचं जवळपास निश्चित झालं आहे. यामुळे तुषार गिरी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे मित्र असलेल्या फडणवीसांच्या विरोधात उभे राहणार असल्याची चर्चा रंगली आहे.
राज ठाकरे यांचा निर्णय झाला असून त्यांचे मित्र असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मनसेनं उमेदवार निश्चित केलाय. नागपुरातील मनसे नेते तुषार गिरी यांना उमेदवारी जाहीर होणार असल्याचे जवळपास निश्चित आहे. यामुळे जवळचे मित्र असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात राज ठाकरेंचा मनसे उमेदवार निश्चित मानला जातोय. राज ठाकरेंनी nagpur विभागाचा आणि nagpur विभागातील सहाही जिल्ह्यांचा आढावा घेतला. यावेळी विधानसभा निवडणुकांसाठी राज ठाकरेंनी उमेदवारांची चाचपणी केली. अमरावती आणि nagpur विभागातील अकरा जिल्ह्याचा दौरा दोन दिवसात पूर्ण करून ते शनिवारी रात्री अमरावतीहून मुंबईकडे अंबा एक्सप्रेसनं रवाना झाले.